नमस्कार, Uma's kitchen चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण झटपट अशी बटाटा फ्लावरची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्लावर बटाटा बनवण्यासाठी सर्वप्रथम मी येथे फ्लावर अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने ते मधून कट करून घेते. आपण हवे त्या आकारात सुद्धा कट करून घेऊ शकतो, मोठे किंवा छोटे. इथे मी मोठा बाउल भरून फ्लावर या प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. फ्लावर मी कट करून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने मी 2 वेळा हे धुवून घेतले. 2 बटाटेही पण मी येथे घेतलेले आहे व त्या बटाट्यांवरचे अशा प्रकारे मी साली काढून घेते. अशा प्रकारे दोन्ही बटाट्यावरचे साल मी काढून घेतले व ते उभ्या आकाराने मी कट करून घेतले आणि 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले व पाणी साईडला काढले. मीडियम आकारात बटाट्याचे काप मी करून घेतले. फार जास्त पातळही ठेवायचं नाही आणि खूप जास्त जाडसरही काप करून घ्यायचे नाहीत. मीडियम आकारामध्ये येथे मी काप करून घेतले. आता ते तेलामध्ये बटाटे आणि फ्लावर हे आपण फ्राय करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यात मी तेल हे टाकलेले आहे. तेल हे छान म्हणजे कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल हे कडकडीत गरम झालं. आता त्यामध्ये 2 बटाटे कापून घेतलेले ते मी सर्व टाकून घेते व ते मीडियम फ्लेमवर छान असे मी ते तळून घेते. आपल्याला बटाट्याचा रंग हा चेंज होईपर्यंत म्हणजे तांबूस रंग आला तर लगे आपल्याला बटाटे हे काढून घ्यायचे आहेत. झटकीपट जर आपल्याला बटाटा बनवायचा असेल तर अगोदर तेलामध्ये हे तळून घ्यायचं, म्हणजे निम्मे ते बटाटे तेलामध्ये शिजून जातात. म्हणजे 70 ते 80% तेलामध्येच फ्राय करून घ्यायचं. आता त्या बटाट्याचे 2 तुकडे होत आहे, मधून हे 2 भाग होते. आता ते सर्व बटाटे मी एका प्लेटमध्ये सर्व काढून घेते. बटाटे मी येथे सर्व काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये मी फ्लावर जेवढे तेलामध्ये मावेल तेवढे फ्लावर मी टाकून घेतले व तेही मीडियम फ्लेमवर मी ते तळून घेते. बटाटे आपण ज्या प्रकारे तळून घेतले त्याच प्रकारे फ्लावर येथे आपण तळून घ्यायचं. फ्लावरचा सोनेरी रंग आला तर हे सर्व फ्लावर मी काढून घेते.
राहिलेले फ्लावरसुद्धा मी येथे सर्व टाकून घेतले. तेही आपण जसे पहिल्यांदा फ्लावर तळून घेतले त्याच पद्धतीने येथे सर्व फ्लावर हे तळून घ्यायचं. 2 ते 3 मिनिट तेलामध्ये हे छान असे तळून घेतले तर सर्व फ्लावर हे काढून घ्यायचं. सर्व फ्लावर येथे मी काढून घेतले व कढईमधले सर्व तेल मी एका वाटीमध्ये काढून ठेवले व कढईमध्ये फक्त 2 चम्मच येथे मी तेल टाकून घेतले. त्यात तेल अगोदरच कडकडीत गरम आहे, त्यामध्ये 1 चम्मच मी मोहरी टाकले. मोहरी ही छान असे तेलामध्ये तडतडली तर त्यात 1 चम्मच जिरे येथे टाकून घेतले. एक मोठा कांदा बारीक कट करून येथे मी टाकून घेतला. कांदा हा साधारण आपल्याला 1.5 ते 2 मिनटं हे तेलामध्ये छान असे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक कट करून येथे मी संपूर्ण टाकून घेतला, तोही कांद्याबरोबर परतून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो पटकन म्हणजे जास्त तर टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हायला पाहिजे, त्यासाठी मी येथे 1 चम्मच मीठ येथे मी टाकून घेते. मीठ कांदा व टोमॅटोमध्ये मीठ टाकल्याने ते अजून जरा सॉफ्ट होतात. कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट झालेले आहे. आता त्यामध्ये 1 चम्मच मी येथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून यामध्ये मी संपूर्ण टाकून घेते. ते किमान 9 ते 10 सेकंद आपल्याला या कांद्या टोमॅटोबरोबर परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये 1 चम्मच हळद, 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच काळा तिखट. हे सर्व मसाले आपल्याला किमान 15 ते 20 सेकंद तेलामध्ये छान असे परतून घ्यायचं आहे. मसाले हे तेलामध्ये छान असे परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण तळलेले फ्लावर आणि बटाटे यामध्ये आपण सर्व टाकून घ्यायचं. इथे आपल्याला गॅसची फ्लेम हे लो ठेवायची आहे आणि या मसाल्यांबरोबर हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यावर त्यावर आपण एक ताट झाकून घेत आहे. किमान आपल्याला 4 ते 5 मिनटं लो फ्लेमवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते आणखी जास्त टेस्टी लागते यासाठी आणि नरम पण होतात बटाटे आणि फ्लावर. येथे आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. साधारण 4 ते 5 मिनटे हे झालेले आहे. त्याच्यावरचे ताट मी काढून घेते व ते अजून एकदा व्यवस्थित सर्वत्र मिक्स करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर अशा नवनवीन साध्या सोप्या सिंपल रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला Uma's kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर तुम्ही येथे पाहू शकता बटाटे हे दोन भाग होत आहेत बटाट्याचे आणि फ्लावर हा छान असे आपल्या शिजलेला आहे. हाताने ते पटकन दाबले जातात, म्हणजे फ्लावर हे आपले छान असे शिजलेले आहे. ही भाजी बनवण्यासाठी फार जास्त वेळही लागत नाही. बटाटा आणि फ्लावर हा पूर्णपणे शिजलेला आहे. आता त्यामध्ये दोन छोटे चम्मच येथे मी शेंगदाण्याचे कूट टाकत आहे. शेंगदाणे मी येथे तव्यावर भाजून घेतले आणि थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यातून ते त्याची बारीक अशी भरड काढून घेतली आणि 2 चम्मच शेंगदाण्याचे कूट येथे टाकले. तेही आपल्याला किमान 1.5 ते 2 मिनटं हे परतून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचे कूट हे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी काही हरकत नाही. तशी आपली भाजी ही खूप टेस्टी लागते. आता ही भाजी बनवून तयार झालेली आहे. फार जास्त ही भाजी बनवायला वेळही लागत नाही, झटकीपट बनवून तयार होते. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.